बुलेटिनची सुरुवात करणार आहोत एका मोठ्या ब्रेकिंग बातमीनं. मंत्री उदय सामंत यांनी मराठा समन्वयक विनोद पाटील यांची भेट घेतली आहे. संभाजीनगरमधील उमेदवारीबाबत दोघांमध्ये चर्चा झाली आहे. विनोद पाटील हे आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीही भेट घेणार आहेत. संभाजीनगरमधून निवडणूक लढण्यावर विनोद पाटील हे ठाम आहेत. छत्रपती संभाजीनगराचा महायुतीचा उमेदवार बदलण्याची विनोद पाटील यांची मागणी आहे आणि तातडीचा सर्वे करून उमेदवारी देण्याची विनोद पाटील यांनी यावेळी मागणी सुद्धा केलेली आहे. सध्या महायुतीकडून छत्रपती संभाजीनगर इथून संदीपान भुमरे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. मात्र आता उदय सामंत आणि मराठा समन्वयक विनोद पाटील यांच्या भेटीनंतर खरं तर कुठेतरी एक ट्विस्ट आलेला आहे छत्रपती संभाजीनगराच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आणि आता या दोघांमध्ये चर्चा झाल्यानंतर आता विनोद पाटील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सुद्धा भेट घेणार आहेत. त्यामुळे संभाजीनगरमधून निवडणूक लढवण्यावर आता विनोद पाटील ठाम आहेत. तर छत्रपती संभाजीनगराचा महायुतीचा उमेदवार बदलण्याची मागणी सुद्धा यावेळी विनोद पाटील यांनी केलेली आहे. तर छत्रपती संभाजीनगराच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पाहतो एक मोठा ट्विस्ट आलाय, कारण विनोद पाटील यांनी उदय सामंत यांची भेट घेतली. याशिवाय आता ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सुद्धा भेट घेणार आहेत आणि उमेदवार बदलण्यासंदर्भातली मागणी या भेटीदरम्यान करणार आहेत आणि यामध्ये तातडीचा सर्वे करून उमेदवारी देण्याची मागणीही त्यांनी केली आहे. यानंतर
त्यांनी जरूर मला विनंती केली. त्यांनी सांगितलं की संभाजीनगर लोकसभेमध्ये आपण आम्हाला सहकार्य करावे. यावर मी त्यांना ठामपणे सांगितलं, अजून उशीर झालेला नाही, एक तातडीचा सर्वे करावा आणि त्या सर्वेमध्ये सर्वसामान्य जर माझ्या बाजूने नसतील तर याच्यावर आपण चर्चा करू. मी निवडणूक लढवण्यावर ठाम आहे, ही स्पष्ट भूमिका मी त्यांच्यासमोर मांडलेली आहे आणि मी त्यांना उलट विनंती केलेली आहे की आपणच उमेदवार बदलावा व एक खासदार आदरणीय मोदी साहेबांकडे पाठवण्यासाठी सहकार्य करावे.
ज्या काही राजकीय घडामोडी झाल्या त्यांच्याशी मी चर्चा करून त्यांचं ऐकून घेतलं. आता मी मुख्यमंत्र्यांशी देखील चर्चा करेन आणि मला असं वाटतं की याच्यातनं सकारात्मक नक्की आम्ही पुढे जाऊ. आज त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना देखील मला भेटता आलं, त्याबद्दल मी त्यांना मगाशीच धन्यवाद दिलेले आहेत आणि त्यांची देखील टीम स्ट्रॉंग आहे याची देखील कल्पना मला आहे. नाही, समजुतीपेक्षा आम्ही दोघंही समजूतदार आहोत. गेले अनेक वर्ष राजकारणामध्ये काम करतोय, त्याच्यामुळे त्यांच्याकडे समजूतदारपणा आहे, माझ्याकडे देखील आहे आणि आमच्या दोघांचा समजूतदारपणा मुख्यमंत्री मोदयांना कळल्यानंतर ते देखील समजूतदारपणा निर्णय घेतील.